गेली वर्षभर झालं उल्हासनगर शहरामध्ये अंमली पदार्थाच्या विक्रेत्यांच्या विरोधामध्ये जी पोलीस प्रशासनाने मोहीम उघडली आहे, याचाच प्रत्यय असा येत आहे की अनेकदा या उल्हासनगर शहरामधील जे अंमली पदार्थ विक्री करणारे युवक आहेत, या युवकांचं केंद्रबिंदू या उल्हासनगर शहरातील अनेक लोकांच्या मध्ये हे जपलं जात आहे, याचीच प्रचिती येत आहे. कारण की गेल्या दोन महिन्यापूर्वी देखील उल्हासनगरमधील दोन तरुण युवकांना पकडलं होतं जे ड्रग्सचे विक्रेते होते. त्याच्यानंतर अनेक जणांची नावे हे पुढे आले, परंतु त्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. ती कारवाई का झालेली नाही हे आता सांगायची वेगळं गरज आहे. परंतु आता परत एकदा काल रात्री अमन थिएटर पासून ते गोल मैदान, गोल मैदानापासून ते चोपडा कोर्ट या दरम्यान जी काही मोबाईलची दुकानं आहेत, या दुकानाच्या मध्ये देखील ड्रग्ज सप्लायचा एक मामला समोर आलेला आहे, त्यामध्ये दीपक नावाच्या एका तरुणाला अटक करण्यात आलेली आहे. यामुळे त्याचे जाळं जे आहे ड्रग्ज अथवा अंमली पदार्थ विकणाऱ्यांचे जे काही हे मोठं जाळं आहे हे उल्हासनगर शहरामध्ये आहे. परंतु त्याच्याबद्दल अनेक ठिकाणी जे मुख्य सूत्रधार आहेत त्यांच्यापर्यंत पोलीस प्रशासन का पोहोचत नाही? कदाचित याला राजकीय वरदहस्त देखील असू शकतो, परंतु हे समजणे अत्यंत गरजेचं आहे देखील आहे की या ड्रग्ज माफियामुळे उल्हासनगर शहरातली तरुण पिढी आहे ती पूर्णपणे बर्बाद होत चाललेली आहे. अनेक घरं, परिवार, कुटुंब उद्ध्वस्त आहे. त्याचे पोलीस कमिशनर आशुतोष डुंबरे यांनी सातत्याने पाठपुरावा चालूच ठेवलेला आहे. आपल्या अधिकाऱ्यांना त्यांनी आदेश देखील दिलेले आहे की कुठल्याही प्रकारचे जे अंमली पदार्थ विकणारे आहेत त्यांना त्यांची तमा बाळगू नये, त्यांच्या त्यांना बेड्या ठोकावे. असं असताना देखील अनेक ठिकाणी हा व्यवसाय फुलत चाललेला आहे. कारण की सातत्याने असे नशेखोर करणारे अनेक जी तरुण पिढी आहे, अनेक मुलं जे आहेत, कुठे ना कुठे काही ना काही भांडणं करून एकमेकावरती हल्ला तर करतच आहेत, परंतु त्यामध्ये नागरिकांना देखील त्यांच्यावर देखील हल्ले होत आहेत. याचं मुख्य कारण आहे हे नशेखोर आणि अंमली पदार्थाचं सेवन करणारे हे तरुण आहेत. या तरुणावरती जर अशा प्रकारे कारवाई केली गेली तरच पुढे जाऊन कुठे हे अंमली पदार्थ जे विक्री करणारे आहेत त्यांच्यावर दबाव तंत्राचा वापर होऊ शकतो.